श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीनं दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिकोडी तालुक्यातील नंदी येथील श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज कॉपरेटिव्ह सोसायटी नंदी यांच्या वतीनं इयत्ता दहावीच्या दोन हजार तेवीस चोवीस सालातील बोर्ड परीक्षेमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा शाल व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मलिकवरचे माजी सैनिक विश्वनाथ पाटील तसेच नंदी पंचायतीचे पंचायत विकास अधिकारी कुमार डंग व शिक्षणप्रेमी व ज्येष्ठ रामचंद्र मडेवा हे उपस्थित होते कार्यक्रमात सुरुवातीला श्री हलसिद्धनाथांचे प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची चे सुरुवात झाली यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संपतराव थोरात यांनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं यापुढे बारावीला देखील अशाच पद्धतीने मार्क घेऊन पुन्हा आमच्या संस्थेला तुमचा सन्मान करण्याची संधी द्या असं आवाहन केलं यावेळी संस्थेचे संचालक मल्लू हवलदार हो व शिक्षणप्रेमी रामचंद्र मेळवाळे व पंचायत अधिकारी कुमार डंग यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तसेच यावेळी आळवास कन्नड माध्यम माध्यमिक शाळा मोडबिद्री इथे स्कूलमध्ये अठ्ठ्याण्णव पूर्णांक बहात्तर टक्के गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवून नंदीगावचं नाव उज्ज्वल केलेले ऋतुराज शिंगे यांना आपलं मनोगत व्यक्त केलं यावेळी लिबरल कॉपरेटिव्ह संस्थेचे संचालक ईश्वर केदारी प्रकाश बडके संजय खिराई महादेव रवळकेदारी केदारी सदाशिव जिरे संस्थेचे संचालक नाईक सर दुड्याप्पा सविता सूर्यवंशी शिवाजी मर्डे विजय शाह हलप्पा कट्टीकर राजू चव्हाण इत्यादी मान्यवर व विद्यार्थी पालक ग्रामस्थ उपस्थित होते स्वागत संस्थेचे सेक्रेटरी सुप्रिया सुळे यांनी केलं तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष अण्णा चिंगे यांनी केले सूत्रसंचालन मगुम शिक्षण संस्थेचे शिक्षक संतोष गवंडी यांनी केलं क्रांती न्यूज साठी अमर माने